नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय प्रत्येक घरी सकाळी नाश्त्याला हमखास बनवला जाणारा पदार्थ, तो म्हणजे कांदे पोहे. बऱ्याच जणांच्या कंप्लेंट असतात की आमचे कांदे पोहे व्यवस्थित होत नाही, पोह्यांचा लगदा होतो किंवा मऊ लुसलुशीत असे पोहे होत नाहीत, मोकळे होत नाहीत. तर या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पा-, मिळणार आहेत. भरपूर साऱ्या टिप्ससहित मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि नेक्स्ट टाईम जेव्हा तुम्ही पोहे बनवाल तेव्हा शंभर टक्के तुमचे पोहे छानच होतील. अगदी सकाळी बनवलेले पोहे देखील संध्याकाळपर्यंत मस्त मऊ लुसलुशीत राहतात. तर पटकन सुरुवात करूयात. इथे मी दोन कप जाडे पोहे घेतलेले आहेत. शक्यतो चाळणीमध्ये घ्या, म्हणजे ते चाळूनही निघतील आणि धुतल्यानंतर त्यातनं पाणी जे आहे ते निथळलं जाईल. त्यामुळे इथे मी चाळून घेतलेत पोहे. त्याचबरोबर इथे दोन मीडियम साईजचे कांदे आणि इथे पाच मिरच्या मिक्स घेतल्या, तिखट आणि साध्या, दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं आणि ही सगळी पूर्वतयारी आपल्याला करून ठेवायची आहेत. कांदे मिरच्या वगैरे चिरून घ्यायचे आहेत. आता हे साईडला ठेवूयात. आता आपण आपले पोहे धुवून घ्यायचे आहेत. तर खाली एक मी भांडं घेतलेलं आहे, कोणतंही पातेलं घ्या, त्यावर चाळण ठेवा आणि वरनं आपण पाणी ओतून हे पोहे स्वच्छ एक ते दोन वेळा धुवून घ्यायचे, म्हणजे काही डस्ट वगैरे असेल तर ती निघून जाईल पोह्यांची. तर इथे मी स्वच्छ असे दोन वेळा पोहे धुवून घेते हे आणि नंतर ती चाळण जी आहे ती तशीच त्या भांड्यावर ठेवायची, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते निथळून जाईल. आणि पोहे इथे ओपन ठेवायचे नाहीत, असेच उघडे ठेवायचे नाहीत, तर त्यावर झाकण ठेवायचे, नाहीतर आपली हवा लागून, बाहेरची हवा लागून पोहे इथे आपले कडक होऊ शकतात. आता इथे मी एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन मोठे डाव तेल घ्यायचं, तेल चांगलं तापू द्यायचं आणि मग यामध्ये मी एक वाटी, साधारण छोटी वाटी इतकी मी दाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे. तर ते आता हलकासा खरपूस रंग येईपर्यंत परतवून घ्यायचे. फार करपवू नका, काळा रंग येऊ देऊ नका, काळपट रंग येऊ देऊ नका. तर इथे हलकेसे लालसर असे दाणे झालेले आहेत आणि आता या स्टेजला मी लगेचच यामध्ये आपलं बाकीचं साहित्य घालून घेणार आहे. म्हणजे एक साथ आपले सगळे स-, पदार्थ जे आहेत ते छान परतवून निघतील तेलात. तर आता कढीपत्ता, कांदा, मिरची मी आता लग-, लगेचच यामध्ये घालून घेणार आहे आणि हे आता आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे लो टू मीडियम फ्लेमवर. कांदा फार आपल्याला डार्क करायचा नाही आहे, थोडा अर्धा कच्चाच कांदा ठेवायचा आहे, म्हणजे हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत फक्त परतवून घ्यायचा आहे. आता इथे तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, मी पो-, फोडणीमध्ये इथे मोहरी वगैरे घातलेली नाही. मला स्वतःला असं वाटतं की मोहरी घातल्याने तो ना फोडणीचा भात तयार होतो, पोह्यांची जी एक खास चव असते ना ती मला कुठेतरी मिसिंग वाटते. इवन एकदा मी मोहरी घालून पोहे केलेले, फोडणीला मोहरी घालून, पण माझ्या मुलीला देखील ती टेस्ट लक्षात आली. ती मला म्हणाली, आई तू नेहमीसारखे पोहे केलेले नाहीयेस. तर त्यामुळे मला हे असेच पोहे आवडतात आणि एकदा तुम्ही नक्की करून पहा मी केलेल्या पद्धतीने पोहे, माझी खात्री आहे तुम्हाला देखील आवडतील. तर इथे छान कांदा असा परतवून घेतला, हलकासा गुलाबी रंग कांद्याला आलेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये घालणार आहोत हळद आणि मीठ. तर इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि आता इथे अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीपुरतं आणि परतवून घेऊयात. मिनिटभरासाठी फक्त आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हळद फार परतवू नका, नाहीतर त्याला कडवटपणा येऊ शकतो. मिनिटभरासाठी फक्त हळद इथे तेलावर परतवून घ्यायची आहे आणि लगेचच आपण आपले जे पोहे आपण धुवून ठेवलेले, झाकून ठेवलेले ते यामध्ये घालून घेऊयात. तर पोहे देखील अगदी हलक्या हाताने असे सुटे करून घ्यायचे आहेत पोहे आणि ते यामध्ये सोडून घ्यायचे. फार कुस्करू नका पोहे, अगदी अलगद हलक्या हाताने इथे पोहे सोडून घ्यायचे आणि कालत्याने अगदी खालनं वर असा कालता घालून पोहे हे मिक्स करून घ्यायचे आहेत. छान सगळे पदार्थ जे आहेत ते आपण एकजीव करून घेणार आहोत. तर इथे आता मघाशी मी थोडं कमी मीठ घातलेलं, पुन्हा इथे चवीनुसार थोडं मीठ घालते. म्हणजे तिथे आपण कांद्यामध्ये देखील मीठ घातलेलं आणि नंतर पोह्यांवरनं देखील असं मीठ घालणार आहोत. आणि इथे अगदी जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, ते दोन चमचे मी दाण्याचं कूट इथे घातलेलं आहे. खूपच भारी लागतं, याने आपले पोह्यांची चव खूप वाढते. तर इथे आता छान असे मिक्स करून घेतलेत पोहे मी. झाकण ठेवूया, दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून याला एक छान वाफ काढायची आहे. तर इथे तीन मिनिटं झाकण ठेवलेलं मी आणि पुन्हा पोहे अगदी हलक्या हाताने असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आत्ताच पोहे किती छान दिसत आहेत, अगदी मोकळे सुटसुटीत लुसलुशीत असे पोहे आपले तयार होतात. पुन्हा दोन मिनिटांसाठी झाकण ठेवलंय मी आणि पुन्हा एक वाफ दिलेली आहे आणि इथे आता आपले पोहे तयार आहेत. काय दिसतायत बघा पोहे, वरनं कोथिंबीर घातलेली आहे. अगदी नाश्ता सेंटरमध्ये बनवतात तसेच वाटतायत की नाही पोहे आपले. आणि चवीला म्हणाल तर इतके अप्रतिम असे हे पोहे तयार होतात ना, तर एकदा तुम्ही करून पहा नक्की. तुमचे देखील पोहे अशाच पद्धतीने अगदी सुटसुटीत मोकळे आणि मऊ लुसलुशीत होतील याची मला खात्री आहे. तर सर्व करते एका डिशमध्ये. सर्व करताना देखील तुमच्या लक्षात येत असेल किती भारी आपले हे पोहे झालेले आहेत. अर्थात एक सोबत लिंबाची फोड आणि वरनं इथे मी नारळाचा चव भुरभुरवते. तुम्हाला जर का बारीक शेव आवडत असेल तर ती वरनं तुम्ही घालू शकता आणि मस्त असे हे कांदे पोहे एन्जॉय करू शकता सकाळच्या नाश्त्यासाठी.
भरपूर प्रमाणात खाल्ले जातात हे आणि खरंच सांगते इतके टेस्टी होतात ना, अगदी बघूनच इथे तोंडाला पाणी सुटतंय. तर एकदा नक्की करून पहा, माझी खात्री आहे तुम्हाला देखील आवडतील. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला प्लीज लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जर का चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्रिप्शन देखील माझ्यासाठी मोटिवेशन ठरतं. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.